बाबा, नाव काय तुमचं?
अजित विष्णू पाटील.
बर, काय त्रास आहे तुम्हाला?
पायाचा त्रास आहे. ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यात हाड मोडले. चाला येत नाही. ऑपरेशन केलं तरी बी काय हे झालं नाही. मग आता परत ऑपरेशन करायचं.
आता तुम्हाला चालता येते का थोडंफार तरी?
नाही चाला येत.
अजिबात चालता येत नाही. वॉकरच्या सहाय्याने चालताय?
होय, वाकरणच.
ऑपरेशन होऊन किती दिवस झाले?
तरी वर्ष होऊन गेलं की.
बर.
12 महिने झालं. 12-13 महिने झालं.
तेव्हापासून तुम्ही चाललाच नाही?
नाहीच.
एक वर्षभरात एक पण पाऊल चालला नाही, म्हणजे विदाऊट सपोर्ट आहे की नाही?
हो, कशावर?
कायम वॉकरनी तर चालताय का नाही?
वाकरच.
वॉकरनी चालताय.
होय.
ठीक आहे. सो यांना नेक फिमर फ्रॅक्चर होता आणि अनफॉर्च्युनेटली त्यांचं जे सर्जरी झालेली आहे ते एक वर्षापूर्वी बायपोलर हेमिआर्थ्रोप्लास्टी म्हणतात त्यांना, ऑस्टिन मूर प्रोस्थेसिस आहे आतमध्ये, तर ते यूज केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते लूजनिंग झालेलं आहे. मे बी सिमेंट वगैरे यूज केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडेसे मायनर मुवमेंट्स आहेत आणि पेशंटला भरपूर पेन आहे. त्याच्यासोबत यांचं जो हे जे आहे हे लेंथ त्यांचं शॉर्टनिंग पण झालेलं आहे, म्हणजे थोडासा लेगमध्ये 3 सेंटीमीटरची शॉर्टनिंग आहे. तर आपला सर्जरी आपला प्लॅन असणार आहे ते ऑलमोस्ट एक वर्षापासून चाललेले नाही आहेत because of pen. तिथं पेन आहे भरपूर. तर आपलं प्लॅन असणार आहे की ते हे जे आहे प्रोस्थेसिस काढून त्याच्यामध्ये आपण long stem total hip replacement ही सर्जरी करणार आहे. पूर्ण जो ॲसिटाबुलम आहे हा पार्ट पण बदलणार आहे आणि इथे गरज पडली तर लॉंग स्टेम पण यूज करणार आहे. सी, म्हणजे आता आणि आपल्याला त्यांची जे लेंथ आहे ती कंप्लीट इक्वल करायची आहे, म्हणजे ह्या लेवलची जी लेंथ आहे ती ह्या लेवलला करायची आहे. सो असा आपला प्लॅन असणार आहे. Thank you. तर आपला नेक्स्ट प्लॅन ऑफ सर्जरी असणार आहे जे आतलं प्रोसेसेस आहे ते फेल झालेलं आहे, ते काढून आपल्याला तिथे जो वाटीचा भाग आहे तो पण रिप्लेस करायचा आहे आणि खाली याच्यामध्ये स्टेम टाकायचा आहे. तर ते टोटल हिप रिप्लेसमेंट ही सर्जरी आपण करणार आहे. तर फर्स्ट रिमूव्हल अँड पण then you to put implant inside. Okay. So as per our discussion आपण टोटल हिप रिप्लेसमेंट ही सर्जरी केलेली आहे आणि त्यांना लॉंग स्टेम केलेला आहे. त्याची जी लेंथ आहे ही लेंथ आपण त्यांची इक्वल करू शकलेलो आहे आणि त्याच्यानंतर आता त्यांचा नेक्स्ट वॉकिंग व्हिडिओ आपण बघूया.
सो आता <clears throat> पेशंटनी एक महिन्यानंतरचं व्हिडिओ घरून पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये ते नॉर्मल पहिल्यासारखं चालू शकतात. ऑलमोस्ट 1.5 वर्षांनी ते वॉकिंग त्यांनी <clears throat> चालू केलेलं आहे आणि ते व्यवस्थित चालतात. त्यांचं थोडंसं अजून इम्प्रूव्हमेंट होईल, बट will be okay. तर आता इंडिपेंडेंटली ते सगळे स्वतःचे स्वतः जॉब आणि त्यांचे काम आता करू शकतात.